माझं नाव ओमदेव लक्ष्मण मोहनकर, ॐ कालेश्वर तीर्थक्षेत्र बांधाचा रुयाड. इथे उद्यापासून सप्ताह चालू होत आहे. एक तारीख ते सात तारीखपर्यंत चालू राहील. एक ते सात तारखेपर्यंत चालू राहील. आणि या सप्त्यामध्ये गावोगावचे लोक येऊन सयानी सहभाग घेणार आहेत व येथे प्रवचनकार चेटुले महाराज, हरिभक्तपरायण कृष्णानंद चेटुले महाराज राहतील व त्यांच्या हस्ते या भागवत सप्त्याची चालू होणार आहे व पोथी त्याच्या हाताने वाचल्या जाईल व प्रयागराजचे महाराज प्रल्हाद चौधरी यांच्या हाताने हवन दररोज सकाळी सहा वाजता ते आठ वाजता चालू राहील व तेथून दिंडी निघेल गावामध्ये. गावामध्ये दिंडी निघाल्यावर गावाच्या अरी परिसरात पुरे लोक त्या दिंडीला सहभाग करतील. तेथून दिंडी झाल्यावर मग तेथून प्रवचन राहील. प्रवचन झाल्यावर दुपारून ज्ञानेश्वरी परायण राहील. साबळे महाराज हे परायण करतील. मग तेथून सायंकाळी हरिपाठ राहील. हरिपाठ झाल्यावर मग कीर्तन राहतील. प्रत्येक हरिभक्त परायण अशा हरिभक्त परायण कावडे महाराजांचा पहिला कीर्तन आहे आणि दुसरा कीर्तन आहे दुस दुसरा कीर्तन महाराजांचा राहील. तिसरा कीर्तन हरिभक्त परायण शेलोकर महाराज. चौथा कीर्तन चौथा कीर्तन वाचा. हां, दरवर्षीप्रमाणे भागवत होत आहे आपल्या इथे. तर नवीन पाहुणे मंडळी आपले चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे येणार आहेत व मेसराम साहेब, राजू पारवे, सुधीर पारवे, सामकुमार बर्वे, ह घरडे हे नवीन नवीन आपल्या इकडे नेते येणार आहेत व या काल्याच्या दिवशी येतील. आशिष जस जसवाल हे सुद्धा राहतील. या कार्यक्रमाचा लाभ उचलतील. तरी पंधरा किंवा वीस हजाराने उपस्थित राहतात इथे.